खरी शिवसेना ठाकरेंची, शिंदेंनी पक्ष चोरला, भाजपात आलेल्या ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी हा दावा केला. महायुतीत नव्या वादाला यामुळे तोंड फुटण्याची शक्यता आहे. शिवसेना फुटीनंतर शिवसेना नाव आणि पक्षाचं चिन्ह Eknath Shinde यांना मिळालं, त्यावर निवडणूक आयोगानं शिक्कामोर्तब केलं. मात्र तरीही त्याबाबतच्या राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरूच असतात. ठाकरे गटाला Jai Maharashtra करून भाजपत आलेल्या माजी नगरसेवकांनी खरी शिवसेना ठाकरेंचीच असा दावा केलाय. भाजप प्रवेशानंतर माजी नगरसेवकांनी केलेल्या दाव्यानं महायुतीत नव्या वादाला सुरुवात होणार आहे.
खरी शिवसेना म्हणजे आम्हाला विचारताल तर ही ठाकरेंचीच आहे. खरी शिवसेना म्हणजे आम्हाला विचारताल तर ही ठाकरेंचीच आहे.
सत्ता संघर्षाच्या लढाईत शिंदेंच्या शिवसेनेला निवडणुकीत यश मिळालं असल्यानं शिंदे यांना लोकाश्रय मिळाल्याचं मानलं जातंय. मात्र मूळ शिवसैनिक असलेले माजी नगरसेवक भाजपत आले आणि त्यांनी Eknath Shinde यांच्यावर तोफ डागली. तर महायुतीत वादाची ठिणगी नेमकी पडणार का? पुण्यातील ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकांनी भाजपत प्रवेश केला. पक्षप्रवेशानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदेंवरती आरोप करण्यात आले. माजी नगरसेवकांच्या मते शिंदे यांनी पक्ष चोरला, खरी शिवसेना ठाकरेंचीच. Eknath Shinde यांनी भाजपच्या साथीनं शिवसेनेत फूट पाडली. भाजपच्याच राजाश्रयानं पक्ष आणि चिन्ह शिंदेंच्या पदरात पडलं. Eknath Shinde यांच्या बंडाला मूळ साथ भाजपची होती. आता भाजपत आलेले माजी नगरसेवकांची पक्षाविरोधी भूमिका. भाजपत राहून शिंदे यांच्यावर आरोप म्हणजे नव्या वादाला सुरुवात. महायुतीत असणारे पक्ष एकमेकांवर आरोप करत नाहीत. भाजपात प्रवेश केल्यानंतर भाजपच्या भूमिकेविरोधात भूमिका मांडल्यानं महायुतीला वादाला नव्यानं फोडणी मिळणार आहे. यावर अद्याप शिवसेनेकडून प्रतिक्रिया आली नसली तरी यावरून युतीतील दोन्ही पक्षात कलगीतुरा रंगणार हे निश्चित. Bureau report, Jai Maharashtra.